नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार दोनशे पार होण्याची या ठिकाणी शक्यता संपली. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार दोनशे पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली. पण देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार दोनशे पार होण्याची शक्यता या ठिकाणी संपली. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार दोनशे पार होण्याची या ठिकाणी शक्यता संपली आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव पाच हजार दोनशे पार होण्याची शक्यता अखेर संपली. पण जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार दोनशे पार होण्याची शक्यता संपणार आहे. या प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी उत्तर. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे.
जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ब्राझीलमध्ये वाढणारा बायोडिझेलचा वापर. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे देशामध्ये खालच्या स्तरावर मिळणारा सोयाबीनच्या भावाला आधार. आणि तिसरी गोष्ट, पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला सोयाबीनची विक्री कमी होताना दिसणार आहे. पण भविष्यामध्ये देशांतर्गत असणाऱ्या संपूर्ण घडामोडींचा विचार केला तर देशात लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि यामुळे मोदी सरकार खाद्यतेल आयातीचा त्या ठिकाणी असणारा जो पवित्रा आहे तो जशास तसा सुरू ठेवणार आणि यामुळे देशांतर्गत बाजारात खाद्यतेलाचा विक्रमी साठा होणार. यामुळे सोयाबीनमध्ये तर शंभर टक्के तेजी येईल, पण प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार, तो पाच हजारापर्यंत सुद्धा येणार, पण पाच हजार दोनशे पार जाण्याची शक्यता या ठिकाणी अजिबात दिसत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एक जबरदस्त स्ट्रॅटेजी सांगतो. तुम्हाला माहिती आहे प्रचंड तेजी येणार नाही, मग अशा परिस्थितीमध्ये चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजार दोनशेचा भाव जर फेब्रुवारी महिन्यात मिळाला तर तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्याला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.